नमस्कार, आपण पाहणार आहोत तुकाराम गाथेतील अभंग संपूर्ण अर्थासह. अभंग क्रमांक 26. ऐकाल परी ऐसे नव्हे बाई, न संडा या सोयी भ्रताराची, नव्हे आरानुक लौकिकापासून, आपुले आपण गोविले ते. तुका म्हणे मन कराल कठीण, त्याया निवडोन मजपाशी. या अभंगात संत तुकाराम महाराज संसार आणि भगवंताच्या भक्तीबद्दल विचार मांडतात. ते सांगतात की भक्तीच्या मार्गावर जाण्यासाठी दृढ निश्चय आवश्यक आहे आणि लौकिक मोहात अडकून राहू नये. याचा अर्थ, ऐकाल परी ऐसे नव्हे बाई, न संडाया सोयी भ्रताराची. पूर्वी जसे वाटत होते तसे आता नाही. आता मी या भगवंताच्या संगतीला सोडू शकत नाही, कारण हीच खरी सोय आहे. सांसारिक बंधने आणि मोह यांना आता मी दूर ठेवले आहे. नव्हे आरानुक लौकिकापासून, आपुले आपण गोविले ते. मला आता लौकिक जीवनात रस राहिलेला नाही. मी स्वतःला भगवंताच्या चरणी समर्पित केले आहे आणि संसाराच्या बंधनापासून स्वतःला दूर ठेवले आहे. तुका म्हणे मन कराल कठीण, त्याया निवडून मजपाशी. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या मनाला आता कोणीही बदलू शकत नाही. माझा निर्धार ठाम आहे आणि मी भगवंताच्या भक्तीमध्ये स्थिर राहणार. जर कोणी माझ्यासाठी काही निवडायचे ठरवले असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवावे की मी आता केवळ भक्तीच्या मार्गावरच आहे. सारांशरूपी या अभंगात संत तुकाराम स्पष्टपणे सांगतात की त्यांनी आता भगवंताच्या भक्तीचा मार्ग स्वीकारला आहे आणि लौकिक जीवनातील मोह, बंधने आणि प्रतिष्ठेपासून दूर गेले आहेत. त्यांचा निर्धार अढळ आहे आणि आता त्यांना कोणीही परत संसाराच्या मोहात ओढू शकत नाही. भक्तीच्या मार्गावर जाण्यासाठी ठाम निश्चय आवश्यक आहे आणि जो तो करतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. अभंग क्रमांक 27. आहाच वहाच अंतवरी दोन्ही, न लगा गडणी आम्हा तैशा, भेऊ नये तेथे भेडसावू कोणा, आवरुनी मना बंद द्यावा. तुका म्हणे काही अभ्यासा वाचुनी, नव्हे हे करणी भलतीची. या अभंगात संत तुकाराम महाराज संसारातील नाटकं, द्वंद्व आणि फाजील व्यवहार यांच्याबद्दल मार्गदर्शन करतात. ते सांगतात, अशा गोष्टीमध्ये गुंतण्यापेक्षा मनाला स्थिर ठेवावे आणि भक्तीच्या मार्गावर राहावे. याचा अर्थ, आहाच वहाच अंतवरी दोन्ही, न लगा गडणी आम्हा तैशा. आम्ही आता सुख दुःख, लाभहानी या द्वंद्वामध्ये अडकणार नाही. या गोष्टी आम्हाला प्रभावित करू शकत नाहीत. संसाराच्या गडबडीत आम्ही गुंतणार नाही. भेऊ नये तेथे भेडसावू कोणा, आवरुनी मना बंद द्यावा. जिथे असुरक्षितता किंवा भीती वाटते तिथे उगाच चिंता करत राहू नये. मन शांत ठेवावे. बाहेरच्या गोष्टीमध्ये अडकण्याऐवजी त्यावर ताबा ठेवावा.
तुका म्हणे काही अभ्यासा वाचुनी, नव्हे हे करणी भलतीची. संत तुकाराम म्हणतात की काहीही साध्य करण्यासाठी योग्य अभ्यास आणि ज्ञान आवश्यक आहे. चुकीच्या गोष्टी किंवा फाजील गडबडीत अडकून काहीही मिळणार नाही. त्यामुळे जीवनात योग्य विचार आणि भक्तीचा मार्ग स्वीकारावा. सारांशरूपी या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की संसारातील सुख दुःख, गोंधळ आणि अडचणींमध्ये अडकून राहू नये. मनाला शांत ठेवावे. कोणाशी उगाच वाद किंवा भांडण करू नये. काहीही मिळवण्यासाठी योग्य विचार आणि अभ्यास हवा. अज्ञान आणि फाजील मोहात गुंतण्यापेक्षा योग्य मार्गात स्वीकारावा, म्हणजे भक्ती आणि आत्मशुद्धीचा मार्ग धरावा. अभंग क्रमांक 28. बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. विचार करिता वाया जाय वेळ, लटिके ते मूळ फजितीचे. तुका म्हणणे तुम्ही करा घटापटा, जाऊ नका वाटा आमुचिया. या अभंगात संत तुकाराम महाराज संसारातील व्यर्थ चर्चा, मतभेद आणि फाजील गुंतवणुकीपासून दूर राहण्याचा संदेश देतात. याचा अर्थ, बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. आम्ही अनेकांच्या वेगवेगळ्या मतांमध्ये किंवा त्यांच्या भावनांमध्ये अडकणार नाही. लोक कोणत्याही प्रकारच्या भावना किंवा विचार घेऊन येतील, पण आम्ही त्यात गुंतणार नाही. विचार करिता वाया जाय काळ, लटिक ते मूळ फजितीचे. अशा वादविवाद आणि विचारात वेळ वाया जातो. अशा गोष्टींचा शेवटी काहीही उपयोग होत नाही, उलट फजितीच होते. तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जा वाटा आमुचिया. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही हवे ते वाद, तर्क आणि कल्पना करा, पण आम्हाला त्यात ओढू नका. आम्ही भक्तीच्या मार्गावर आहोत आणि तोच आमच्यासाठी खरा मार्ग आहे. सारांश रूपात या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की समाजातील फाजील चर्चा, मतभेद आणि निरर्थक वाद यात वेळ घालवू नये. लोक कशाही भावना आणि विचार मांडतील, पण त्यात अडकण्यापेक्षा भक्तीच्या मार्गावर स्थिर राहावे. व्यर्थ गोष्टीमध्ये वेळ आणि शक्ती वाया न घालवता भगवंताच्या नामस्मरणात मन लावावे. अभंग क्रमांक 29. त्याचे सुख नाही आले अनुभवा, कठीण हे जीवा तोचीवरी. मागिलांचे दुःख लागो नेदी अंगा, अंतर हे संगा नेदी पुढे. तुका म्हणे सर्व विषी हा संपन्न, जाणती महिमान श्रुती ऐसे. या अभंगात संत तुकाराम महाराज भक्ती मार्गाच्या गूढ अनुभूतीचा उल्लेख करतात आणि भगवंताच्या कृपेने प्राप्त होणाऱ्या आनंदाचे महत्त्व स्पष्ट करतात. याचा अर्थ, त्याचे सुख नाही आले अनुभवा, कठीण जीवा तोचीवरी. भगवंताच्या भक्तीचे आणि नामस्मरणाचे खरे सुख अनुभवायचे असेल तर ते सहज मिळत नाही. त्यासाठी कठीण तपस्या, समर्पण आणि निष्ठा आवश्यक आहे.
मागिलांचे दुःख लागो नेदी अंगा, अंतर्ह संगा नेदी पुढे. भूतकाळातील दुःख किंवा कष्ट आपल्यावर परिणाम करू नयेत. तसेच भविष्यात काय होईल याची चिंता करत बसू नये. भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवली तर अशा गोष्टी आपल्या मनाला स्पर्श करू शकत नाहीत. तुका म्हणे सर्व विषयी हा संपन्न, जाणते महिमान श्रुती येसे. तुकाराम म्हणतात की जो भगवंताशी एकरूप होतो तो सर्व प्रकारे संपन्न होतो. वेद आणि श्रुती देखील याच गोष्टीचा महिमा गातात की भगवंताचे नामस्मरण हेच अंतिम सत्य आहे. सारांशरूपी संत तुकाराम महाराज या अभंगात सांगतात की भगवंताच्या भक्तीत, नामस्मरणात आणि आत्मसमर्पणात खरे सुख आहे. हे सुख सहज मिळत नाही. त्यासाठी श्रद्धा, धैर्य आणि साधना आवश्यक आहे. भूतकाळातील दुःख आणि भविष्याची चिंता सोडून भगवंतावर विश्वास ठेवून भक्ती करावी. भगवंताच्या कृपेनेच जीवनात खरी समृद्धी आणि आनंद मिळतो. अभंग क्रमांक 30. न राहे रसना बोलता आवडी, पायी दिली बुडी माझ्या मनी. मानेल त्या तुम्ही ऐका स्वभावे, मी तो माझ्या भावे अनुसरले. तुका म्हणे तुम्ही फिरावे बहुती, माझी तो हे गती जाली आता. या अभंगात संत तुकाराम महाराज भक्तीच्या परमोच्च अवस्थेचे वर्णन करतात. ते सांगतात की आता त्यांचे संपूर्ण अस्तित्व विठोबाच्या भक्तीत विलीन झाले आहे आणि त्यांना इतर कोणत्याही गोष्टीत रस राहिलेला नाही. अर्थ, न राहे रसना बोलता आवडी, पायी दिली बुडी माझिया मनी. माझ्या जिभेला आता कोणत्याही इतर गोष्टी बोलण्याची आवड राहिलेली नाही. माझे मन पूर्णपणे भगवंताच्या चरणी समर्पित झाले आहे. मानेल त्या तुम्ही ऐका स्वभावे, मी तो माझ्या भावे अनुसरले. लोक काय म्हणतात त्याचा मला काही फरक पडत नाही. मी माझ्या स्वभावानुसार, माझ्या भक्तिभावानुसार भगवंताच्या मार्गावर चालत आहे. तुका म्हणे तुम्ही फिरावे बहुती, माझी तो हे गती जाली आता. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही कितीही भटकत राहा, चर्चा करा, पण माझी वाट निश्चित झाली आहे. मी आता भगवंताच्या मार्गावर स्थिर झालो आहे आणि तोच माझा अंतिम मार्ग आहे. सारांशरूपी या अभंगात संत तुकाराम महाराज स्पष्ट करतात की त्यांचे संपूर्ण जीवन आता विठोबाच्या भक्तीत समर्पित झाले आहे. त्यांना आता इतर विषयामध्ये रस राहिलेला नाही. लोक काय म्हणतात याचीही त्यांना चिंता नाही. त्यांनी भगवंताला स्वीकारले आहे आणि त्यांच्या भक्तीच्या मार्गावर ते अखंड चालत राहणार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.